सर्वांना श्री स्वामी समर्थ. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Journy With Shital Gunjal. आज आहे खंडोबाची यात्रा आणि नयाच्या पौर्णिमेच्या दिवशी ना यात्रा असते. तीन दिवसाची यात्रा असते खंडोबाची. आणि पहिल्या दिवशी ना बैलगाडा शर्यत राहते, दुसऱ्या दिवशी ना कुस्त्या राहतात म्हणजेच हगामा राहतो. पण आधीचे ना तीन दिवस आहेत ना गावातले पुरुष आणि मुलं मिळून आहेत ना कायगाव टोक्याला कावडीचं पाणी आणायला जातात. कावडीचं पाणी आणलं ना तर खंडोबाच्या मंदिरामध्ये ना जे शिवलिंग आहेत ना त्या शिवलिंगावर आहेत ना पहाटे आहे ना पौर्णिमेच्या दिवशी ना ते पाणी चढवलं जातं.
दरवर्षी आहेत ना कावडीवाले आहेत ना आदल्या दिवशी ना गावाच्या शिवावर मुक्कामाला येतात आणि पहाटे आहेत ना चार ते पाचच्या दरम्यानमध्ये ना वाजत गाजत कावडी आहेत ना मंदिरामध्ये येतात आणि पाणी चढवलं जातं. पण ह्या वर्षी आहे ना पौर्णिमा सहा वाजता लागणार होती, त्यामुळे आहे ना जवळजवळ सहाच्या नंतरून आहे ना कावडी गावामध्ये आल्या आणि पाणी चढवलं गेलं. आता आहे ना गावामध्ये ना कावडी मिरवणूक पण चालू आहे. गावामध्ये ना कावडी मिरवणूक असतानाच आहे ना खंडोबाच्या मंदिरामध्ये ना काहींचे असे नवस असतात किंवा सालाबादप्रमाणे ना दरवर्षी ना दंडवत घेतलं जातं. आता ह्या आजी पहा दंडवत घेत आहेत. आता हे खाली जमिनीवर झोपून नमस्कार करतात, याला आमच्या इकडं गावाला दंडवत घेणं असं म्हणतात. आणि सकाळच्या वेळेस आहेत ना महिलांचं हेच काम असतं, वाजत गाजत आहेत ना दंडवत घेतात महिला. आणि एका बाजूला आहे ना जागरण पण उभं होतं, म्हणजे ज्याचा त्याचा नवस असेल ना जो तो इथं मंदिरात येऊन आहे ना पूर्ण करतो. या सर्वांच्या प्रमाणे ना मी पण म्हटले होते की खंडोबाच्या मंदिरामध्ये ना दंडवत घेईन आणि ओंकारेश्वरला म्हणजेच मैयाला आहे ना दर्शन पण करून येईन. कारण की भरपूर वर्ष झाले त्यावेळेस आहे ना अशी अडचण आली होती की देवाला आहे ना साकडं घालावं लागलं होतं आणि ते ह्या वर्षी पूर्ण केलं होतं. आणि मैयाची जयंती रथसप्तमीच्या दिवशी राहते, म्हणजे आमच्या जत्राच्या आठ दिवस आधी, आणि जत्रा पण आहे ना आठ दिवसांनी असते. त्यामुळेच आहे ना दोन्ही पण नवस नवस नाही म्हणता येणार, पण जे बोलले होते ते पूर्ण केलं. आणि माझ्या जाऊबाईंनी आम्ही दोघींनी ना खंडोबाच्या मंदिरामध्ये आहे ना दंडवत घेतलं होतं. तसं तर काहींचं आहे ना दंडवत असं घेतात की आमची जी गावची शिव आहे तिथून खंडोबाच्या मंदिरापर्यंत आहे ना दंडवत घेतलं जातं. पण माझ्या जाऊबाईने आम्ही ना मंदिरातूनच गोल फेरा घालून घेतलं होतं. आमच्या गावामध्ये आहे ना परंपरा पण आहे, प्रत्येक घरागणूस आहे ना एक महिला का होईना पण आहे ना दंडवत घेतेच.
आमच्या इथे ना खंडोबाचा आहे ना जवळजवळ आहे ना तीन महिने ना सलग काही ना काही कार्यक्रम होतात. पहिल्यांदाच आहे ना वांगी सट होते म्हणजे बकर सट. नंतरून आहे ना सात ते आठ दिवसाचा आहे ना सप्ताह पण असतो अखंड हरिनाम. आणि लगेच महिन्याने ना यात्रा असते. म्हणजे असा तीन महिन्याचा ना सलग कार्यक्रम असतो. आणि यात्रा पण भरपूर मोठी होते, सर्व सण पण भरपूर मोठे होतात. तुम्हाला तर प्रत्येक व्हिडिओमध्ये दाखवतेच. आणि आज आहे ना मंदिरामध्ये पण भरपूर गर्दी होती. आम्ही गाभाऱ्यातूनच दर्शन घेतलं, कारण की ना म्हटलं आपण दररोज इथूनच दर्शन घेतो. जे पाहुणे रावळे येतात ना त्यांना आहे ना मनसोक्त चांगल्याप्रमाणे दर्शन घेऊन द्यावा. आणि बाजूलाच उभं आहे ना जागरण पण होतं, त्यामुळे ना जागरण पण थोड्या वेळ पाहिलं. दोन दिवसाची जत्रा असल्यामुळे ना पहिल्या दिवशी आमच्या इथं येत ना सर्व महिला येऊन येत ना खंडोबाच्या मंदिरामध्ये ना पुरणपोळ्याचा ना स्वयंपाक बनवून नैवेद्य घेऊन येतात. आणि दुसऱ्या दिवशी आहे ना खरेदी करण्याकरता येतात, जेणेकरून आहे ना असा दोन दिवसाची ना यात्रा होते आणि भरपूर आनंद घेतला जातो. नयाच्या पौर्णिमेच्या दिवशी ना हा सण सर्वकडेच साजरा केला जातो. आणि संध्याकाळच्या वेळेस आहेत ना आमची इथे ना छबिना पण निघला जातो. त्यावेळेस आहे ना हे जे समोरचं अगिन झाड दिसत आहे ना हे अगिन झाड आहे ना पूर्ण आहे ना पाजळलं जातं. आमच्या गावामध्ये आहे ना एका गावाच्या घराण्याकडे ना मान दिलेला आहे की त्यांनी ना हे अगिन झाड पाजळायचं आणि ते दरवर्षी ना हे आपलं काम सातत्याने पूर्ण करतात आहेत. तसं तर आम्ही ना खंडोबाच्या मंदिरामध्ये जाऊनच तळी भरतो. त्यामुळे ना संध्याकाळच्या वेळेस आहेत ना आपल्या जे देव्हारा राहतो ना त्यासमोर आहे ना दिवटी पाजळून आहे ना पाच पावली करून आहे ना मंदिरामध्ये ना दिवटी पाजळण्याकरता घेऊन जातो.
हर हर महादेव चिंतामण मोदी आनंदीचा उदय दे भैरवनाथाचे कुबेर.
चला तर मग तुम्हाला आमच्या गावाकडची म्हणजेच खंडोबाची दोन दिवसाची यात्रा कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.